नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा, हक्क दिव्यांग चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहतोय दिव्यांगजनाच्या सगळ्यात मोठ्या महत्त्वाच्या दोन गरजे. एक गरज गरज म्हणजे रेशन कार्ड आणि दुसरी गरज म्हणजे पेन्शन. रेशन कार्डसाठी पण दिव्यांगजनाला हेलपाटे मारावे लागतात आणि पेन्शन वाढणारच नाही. तुमच्या पेन्शन वाढीच्या अर्जाकडं, तुमच्या पेन्शन वाढीच्या विनंतीकडं किंवा आंदोलनाकडं कोणीही लक्ष देत नाही. दिव्यांगजनासाठीचं antyodaya ration card याच्यासाठी दोन हजार वीस मध्ये काढलेलं परिपत्रक, त्या परिपत्रकामध्ये स्पष्ट सगळ्या गोष्टी नमूद केल्या आहेत की जर एखाद्या दिव्यांगजनाला कुटुंब सोडून स्वतःचं जरी रेशन कार्ड काढायचं असेल तरी त्या ते त्या दिव्यांगजनाला काढता येईल. या सगळ्या सूचना दिल्यात. या सूचना देत असताना एकोणीसशे नव्याण्णवचा संदर्भ, दोन हजार एकचा संदर्भ, दोन हजार पाचचा संदर्भ, दोन हजार तेराचा संदर्भ, हे सगळे संदर्भ देऊन हे शासन परिपत्रक दोन हजार वीस मध्ये काढलंय. हे परिपत्रक काढलंय. या परिपत्रकामध्ये निकषा अंतर्गत पात्र दिव्यांग व्यक्तींना नवीन अनुज्ञेय शिधापत्रिका आणि त्या अनुषंगाने शिधापत्रिकेवर अनुज्ञेय असणारे लाभ तात्काळ देण्यात यावे असं दोन हजार वीस ला म्हणलेलं असताना आज पण त्या दिव्यांगजनाला नाही, अशी स्कीम नाही, आमच्याकडे सध्या जागा नाही, उपलब्ध होईल त्यावेळेस सांगू, आत्ता नाही आमच्याकडे माहिती, हे सगळे उत्तर का दिले जातात? आणि हे उत्तर दिले जातात म्हणून मात्र सर्व म्हणजे विभागीय आयुक्त संभाजीनगर यांना दोन हजार एकवीस मध्ये, त्यालाही तीन वर्ष झाले, दोन हजार एकवीस मध्ये एक पत्र काढावं लागलं आणि त्या पत्रामध्ये लिहावं लागलं की राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेवीस नुसार अन्नधान्याचा लाभ मिळण्यासाठी ज्या दिव्यांग व्यक्तींनी स्वतंत्र शिधापत्रिका हवी आहे अशा दिव्यांग व्यक्तींनी नवीन शिधापत्रिकासाठी संबंधित शिधा वाटप कार्यालयाकडे अर्ज करावा. हे सगळं झाल्यानंतर पण म्हणजे दोन हजार एकवीस हे पत्र पण त्या अधिकाऱ्यांनी वाचलं नाही का? दोन हजार वीसचा तो जी आर पण वाचला नाही का? किंवा असं तुम्हाला म्हणायचंय का, जसं विभागीय आयुक्त औरंगाबाद त्यावेळेस, आताचं संभाजीनगर, त्यांनी जसं ते पत्र काढलंय असं तुमच्या प्रत्येकाच्या घरी आणून पत्र द्यायचंय का विभागीय आयुक्त कार्यालयाकडून, असं तुमचं म्हणणं आहे का? किंवा तुम्हाला असं म्हणायचंय का ठीक आहे तू चकरा मारत ना आम्ही आमचं बघू, असं काही आहे का? या सगळ्या गोष्टीपेक्षा जर टेक्नॉलॉजीचा वापर करून भारत पुढे जात आहे तसाच टेक्नॉलॉजीचा वापर करून दिव्यांग बांधवांची हेळसांड न होता या सगळ्या प्रक्रिया ऑनलाईन का होत नाहीयेत? का तुम्ही ऑनलाईन करत नाहीयेत? दोन गोष्टी दिव्यांगजनाच्या करणं जरुरी आहे. जे सदृढ दिव्यांग आहेत, जे दिव्यांग कमवत आहेत, ज्या दिव्यांगजनाची कमाई व्यवस्थित आहे, ज्या दिव्यांगजनाचा उदरनिर्वाह चालतो त्यांच्यासाठी ज्या सवलती त्या चालू राहू द्या. हे सगळं असताना ऐंशी टक्के दिव्यांग जो की परावलंबी आहे, ऐंशी टक्के दिव्यांग ज्याला की उदरनिर्वाहाचे योग्य साधनं नाहीयेत, अशा दिव्यांग बांधवासाठी दोन तर गोष्टी करा. त्यांचं antyodaya ration card त्यांना पटकन मिळेल अशी प्रक्रिया सुरू करा. नवीन शासन आलेलं आहे. आणि आणखीन एक गोष्ट करा, त्या दिव्यांग बांधवाला त्या गोष्टीची गरज आहे. लाडली बहीण जेवढी शासनासाठी गरजेची आहे त्याच महत्वाच्या गरजेचं दिव्यांग म्हणून त्यांना जागा द्या आणि दिव्यांगजनांची पेन्शन करा. तुम्हाला तेलंगणासारखी सहा हजार करता येत नसेल, तिजोरीवर बर्डन असेल, या सगळ्या गोष्टीचा जरी विचार केला तरी दिव्यांगजनाचे पेन्शन मात्र नक्की वाढवा. त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट शासनातर्फे व्हावी, दिव्यांग मंत्रालय जे बनलेलं आहे त्या मंत्रालयाचा कारभार मात्र गतीने चालू व्हावा आणि त्या ठिकाणचे कर्मचारी हे ऐंशी टक्के दिव्यांग बांधवच राहावे. हे जर केलं तर त्या दिव्यांगजनाला बळ मिळेल आणि त्याचबरोबर दिव्यांगजनाचे आशीर्वाद हे शासनाबरोबर राहतील आणि त्याचा फायदा शासन व्यवस्थित चालण्यासाठी पण होऊ शकेल. तर दिव्यांगजनासाठीचं antyodaya ration card आणि दिव्यांगाचे पेन्शन ही मात्र शासनाने वाढवावी, एवढंच आजच्या व्हिडिओतून महाराष्ट्र शासनाला सर्व दिव्यांग दिव्यांगाच्या तर्फे विनंती.